अध्यक्ष महाराज, नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव व अक्कलकुवा तालुका आहे. आझादीला सत्याहत्तर वर्ष झाले तरी आमच्या भागात दोनशे बावीस गावाला लाईट नाही आणि दोन हजार चौदा मध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी मंजुरी दिली आहे. बावनकुळे साहेब असताना मंजुरी दिली आहे, पण आतापर्यंत आमच्या भागात ते पैसे खर्च केले नाही. आणि म्हणून आज आपण जल जीवन मिशन काढला आहे. मागेल त्याला पाणी, बिजली ह्या जेव्हा केंद्र सरकारने हर घर बिजली आणि जल जीवन मिशन जे योजना आहे, हर घर जल, जल में नल, नल में पाणी. जर बिजली नाही आमच्याकडे तर पाणी कुठून भेटणार? म्हणून माझ्या सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय, का आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये अजून आम्ही आमच्या भागात धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये पाच गावे आणि दोनशे तीस पाडे अक्कलकुवा तालुक्यामध्ये आहे. धडगावमध्ये एकोणीस एकोणचाळीस गावे आणि एकशे पंच्याऐंशी पाडे एवढ्या गावांना आजपर्यंत लीट लेट जोडली गेली नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे का आमच्या अतिदुर्गम भागामधला जो एक नंबर मतदारसंघ आहे ते त्या मतदारसंघामध्ये जर हे व्यथा असेल तर आमचा सा, सरकार नवीन निवडून आलेले सदस्य आहे, माझी सरकारला विनंती राहील की माझ्या भागातलं जे विद्युतीकरण शंभर टक्के पूर्ण करावे, एवढीच माझी विनंती आहे.